नमस्कार मित्रांनो, Divvya Sanskruti या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, नवीन वर्षाच्या आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच येणारा पहिला महत्त्वाचा सण म्हणजे मकर संक्रांत होय. या दिवसापासून दिवस हा तिळातिळाने मोठा होत जातो. सकाळच्या पहरी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. या दिवसापासून उत्तरायणाला प्रारंभ होतो. उत्तरायणात सूर्यदेवतेची उपासना करण्याचा प्रघात आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी स्नान करून सूर्याला अर्घ द्यावे. श्रीमद भागवतच्या अध्यायाचे किंवा गीतेचे पठण करावे. अन्न, चादर, तीळ आणि तुपाचे दान करावे. लाल फूल आणि अक्षता वाहून सूर्याला नमस्कार करून नैवेद्य द्यावा. सूर्याच्या बीज मंत्राचा जप करावा. मित्रांनो, मकर संक्रांतीला ज्याप्रमाणे आध्यात्मिक महत्त्व आहे त्याचप्रमाणे शास्त्रीय महत्त्व देखील आहे. या दिवसाआधी रात्र मोठी असते आणि दिवस लहान असतो. मकर संक्रांतीच्या दिवशी रात्र आणि दिवस समान असतात. यानंतर रात्र लहान, दिवस मोठा होत जातो. तसेच संक्रांतीनंतर ऋतुबदल होण्यास सुरुवात होते. हवेतील गारवा कमी होऊन उष्णता वाढायला लागते. मित्रांनो, मकर संक्रांत हा सण तीन दिवस वेगवेगळ्या प्रकारे साजरा केला जातो. भोगी, मकर संक्रांत आणि किंक्रांत. वेगवेगळ्या राज्यात या सणाचे महत्त्व वेगवेगळे आहे. भारतात याला लोहरी, मकर संक्रांती, पोंगल इत्यादी नावांनी ओळखले जाते. या सणाला गुजरात आणि राजस्थान राज्यांमध्ये पतंगाचा सण म्हणून देखील ओळखला जातो. मित्रांनो, सूर्य आषाढ महिन्यात कर्क राशीत प्रवेश करतो तेव्हा दक्षिणायनास प्रारंभ होतो व पौष महिन्यात सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तो मकर संक्रांतीचा दिवस असतो. शास्त्रानुसार दक्षिणायन नकारात्मक व उत्तरायण सकारात्मकतेचे प्रतीक आहे. म्हणूनच या दिवशी दानधर्म केले जाते. सूर्याच्या या उत्तरायणानंतर देवांच्या ब्रह्ममुहूर्तेचा उपासनेचा काळ सुरू होतो. या उपासनेस सिद्धिकाळही म्हटले जाते. या काळात पुण्यकार्य करण्यावर भर दिला जातो. मित्रांनो, तिळगुळ घ्या आणि गोडगोड बोला असं म्हणण्याची संधी आपल्याला केवळ या सणालाच मिळते. मकर संक्रांतीला तीळ आणि गूळ यांचे लाडू किंवा वड्या करण्याची पद्धत आहे. यामागे भूतकाळात झालेल्या कडू आठवणींना विसरून त्यात तीळ आणि गूळ यांचा गोडवा भरायचा असे म्हटले जाते. पण या गोष्टीलाही वैज्ञानिक दृष्टिकोन आहे. तीळ हे उष्ण आणि स्निग्ध असतात. थंडीत शरीराला उष्णता आणि स्निग्धतेची आवश्यकता असते. तसेच गुळातही उष्णता असल्याने या पदार्थांचे महत्त्व आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी दानाचे देखील फार महत्त्व आहे. म्हणून या दिवशी तीळ दान करण्याचे अपार महत्त्व सांगितले गेले आहे. या दिवशी जी माणसे दान देतात त्यांना सूर्य प्रत्येक जन्मात भरभरून देत असतो असा एक समज आहे. मित्रांनो, मकर संक्रांतीच्या दिवशी समृद्धीचे प्रतीक म्हणून सुगडांची पूजा केली जाते. या सुगडांमध्ये धनधान्य टाकले जाते आणि ती सुगडे देवाला अर्पण केली जातात. सुवासिनी या दिवसांमध्ये हळदी कुंकवाचे आयोजन करतात.
या दिवशी महिला एकमेकांना वाण देतात. ते धान्याचे किंवा वस्तूचे असते. रथसप्तमीपर्यंत हे हळदी कुंकू केले जाते. नववधूचे तिळवण आणि लहान बाळाचे बोरन्हाण यानिमित्त हे हळदी कुंकू आवर्जून केले जातात. मकर संक्रांतीच्या दिवशी नवीन लग्न झालेल्या मुलीचे हळदी कुंकू करतात. तिला हलव्याचे दागिने घालून तिचे कौतुक करतात. तिला काळ्या रंगाची साडी भेट देतात. लहान मुलांचे बोरन्हाण करतात, म्हणजेच लहान मुलांना नवीन कपडे घालून हलव्याचे दागिने घालून बाकीच्या लहान मुलांना बोलवतात आणि हा सण साजरा करतात. मित्रांनो, संक्रांत या उत्सवास पतंग महोत्सव म्हणूनही ओळखले जाते. बाळगोपाळ मंडळी आपल्या मोठ्या भावाबरोबर, मित्रमंडळींबरोबर, वडीलधाऱ्या माणसांसोबत पतंग उडविण्यात तल्लीन असतात. पतंग उडविण्याची खरी मजा आणि उत्सव पाहण्याकरता हजारो पर्यटक या दिवसांमध्ये गुजरातला भेट देतात. यामागे करमणूक होणे हा उद्देश असला तरीही शास्त्रीय कारणही आहे. पतंग सकाळी सकाळी उठून उडवल्याने शरीराला ऊन लागून भरपूर प्रमाणात जीवनसत्व ड म्हणजेच व्हिटॅमिन डी मिळते. भारतीय संस्कृतीत काळा रंग हा अशुभ मानला जातो. मात्र काळे कपडे परिधान करून साजरा केला जाणारा संक्रांत हा एकमेव सण आहे. या दिवशी सुवासिनी काळ्या रंगाची साडी तर पुरुष काळ्या रंगाचा कुर्ता पायजमा परिधान करीत असतात. मकर संक्रांतीला सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत पुण्यकाळ असतो. या काळात तीर्थस्थानाला विशेष महत्त्व आहे. गंगा, यमुना, गोदावरी, कृष्णा आणि कावेरी या नद्यांच्या काठी असलेल्या क्षेत्रावर स्नान करणाऱ्यास महापुण्य लाभते असे म्हटले जाते. मित्रांनो, संक्रांतीच्या एक दिवस आधी महाराष्ट्रात भोगी हा सण साजरा केला जातो. शेतात नवीन आलेल्या पिकांचा आनंद साजरा करत या दिवशी घरोघरी खास बेत केला जातो. या दिवशी सर्व शेंगभाज्या, फळभाज्या यांची तिळाचा कूट घालून केलेली मिश्र भाजी, तीळ लावलेली बाजरीची भाकरी, लोणी आणि मुगाची खिचडी असे पदार्थ आवर्जून केले जातात. प्रथम या पदार्थांचा देवाला नैवेद्य दाखवून नंतर सर्वजण एकत्र घरात जेवायला बसतात. मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच किंक्रांतीला कोणतेच शुभ कार्य करत नाहीत. पंचांगात हा दिवस करिदिन म्हणून नमूद केलेला असतो. या दिवशी बारसे, लग्न, प्रवास करणे, एखाद्या शुभ कार्यासाठी बाहेर पडणे, स्थळे पाहण्याचा कार्यक्रम इत्यादी शुभकार्य केली जात नाहीत. या दिवशी कोकणामध्ये नॉनव्हेज जेवण केले जाते. मित्रांनो, तीळ आणि गुळाच्या स्नेहगुणांचा सण म्हणजेच मकर संक्रांत. इतरांना क्षमा करा आणि झाले गेले विसरून जा अशी शिकवण मकर संक्रांतीचा हा गोड सण आपणा सर्वांस देत असतो. हा सण खरोखरच भारतीय परंपरेतील एक अनमोल ठेवा आहे. मित्रांनो, आम्ही अपेक्षा करतो की आम्ही सांगितलेल्या माहितीचा तुम्हाला सर्वतोपरी लाभ होईल. माहिती आवडली असल्यास ही माहिती तुम्ही मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही दिव्य संस्कृती या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.